नुसार आता शिक्षकांची भरती होणार आहे. राज्य सरकारनं गेल्या वर्षी घेतलेल्या संच मान्यतेबाबतच्या निर्णयावर उच्च न्यायालयानं हा शिक्कामोर्तब केलाय. हा शासन निर्णय कायदेशीर असून शिक्षण हक्क कायद्याच्या तरतुदींशी सुसंगत असल्याचा निर्वाळाही न्यायालयानं दिलाय. शासनाला शिक्षक संख्या निश्चितीचा आणि समायोजनाबाबत निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यामुळे पटसंख्येनुसारच आता शिक्षकांची भरती होणार आहे. विद्यार्थ्यांची संख्या लक्षात घेऊन शिक्षकांची पदं निश्चित करणं हा धोरणात्मक आणि प्रशासकीय निर्णय घेण्यात आलाय. तर खासगी शाळांनीही या नियमांचं पालन करणं बंधनकारक असल्याचं न्यायालयानं सांगितलंय. असं असलं तरीही अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांना सेवेतून कमी करण्यात येणार नाहीये. त्यांचं समायोजन जवळच्या शाळेमध्ये केलं जाईल अशी हमी सरकारनं दिल्याचं सरकारनं न्यायालयात दिलेली आहे.
वर आता नवीनच राज्यातल्या 9वी आणि 10वीच्या विद्यार्थ्यांवर आता नवीनच संकट आलंय. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार 9वी आणि 10वीत किमान 20 विद्यार्थ्यांची अट ठेवण्यात आली. त्यामुळे राज्यातील जवळपास 18,000 शाळांमध्ये 9वी 10वीतील विद्यार्थ्यांची संख्या 20 पेक्षा कमी आहे. त्यामुळे आता हे विद्यार्थी शिक्षकांविनाच राहणार का असा सवाल उपस्थित झालाय. अतिरिक्त शिक्षकांचं 5 डिसेंबरपर्यंत जिल्हा स्तरावर समायोजन करण्याचे आदेश शिक्षण संचालकांनी जिल्ह्यातील सर्व शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेत.
वादग्रस्त वक्तव्यांची त्यामुळे राजकीय नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांची मालिका कधी थांबणार असा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेला देखील पडलाय. पाहूयात पुढची बातमी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण मराठी माध्यमांच्या शाळांना बंद होण्याच्या मार्गावर आहेत. शिक्षक समायोजन प्रक्रिया राबवण्याच्या शिक्षण विभागाच्या निर्णयामुळे मराठी माध्यमांच्या सुमारे 600 शाळा बंद होण्याच्या मार्गावर असल्याचं बोललं जातंय. तसं झाल्यास 25,000पेक्षा जास्त विद्यार्थी शाळाबाह्य ठरण्याची भीती आहे. पाहूयात.
राज्यातील 600 marathi शाळा बंद होणार. शिक्षक समायोजन प्रक्रियेचा शाळांना फटका. सरकारच्या निर्णयाला शिक्षक पालकांचा विरोध. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण राज्यातील marathi शाळा मात्र बंद होण्याच्या मार्गावर आहेत. मराठी माध्यमाच्या शाळांना बळ देण्याऐवजी शाळा बंद पडतील की काय असं चित्र सध्या निर्माण झालंय. कारण राज्यातील शाळांमध्ये शिक्षक समायोजन प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील 600 marathi शाळा बंद होण्याची शक्यता आहे.
5 डिसेंबर पर्यंत अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन करण्याचे आदेश देण्यात आले. नव्या नियमांनुसार वर्गात किमान 20 विद्यार्थी असल्यास वर्गासाठी एक शिक्षक देण्याची तरतूद आहे. राज्यातील अनेक मराठी शाळांमध्ये 20 पेक्षा कमी विद्यार्थी संख्या आहे. 20 पेक्षा कमी विद्यार्थी असलेल्या शाळांमध्ये 0 शिक्षक अशी चिंताजनक स्थितीची शक्यता आहे. शाळांमध्ये शिक्षकच राहिले नाहीत तर विद्यार्थ्यांना शिकवणार कोण? शिक्षकच नसल्यानं पर्यायानं marathi शाळा बंद करण्याची नामुष्की ओढावेल. शाळा बंद झाल्यास हजारो विद्यार्थी शाळाबाह्य ठरण्याची भीती व्यक्त केली जाते. सरकारच्या निर्णयाला शिक्षक संघटना आणि पालक संघटनांनी विरोध केलाय. शिक्षक समायोजन प्रक्रिया तूर्त थांबवावी अशी मागणी करण्यात आली आहे. 2025-26चा सेवक संच मंजूर झाल्यावर ही प्रक्रिया राबवावी अशी मागणी केली जाते. सरकारच्या निर्णयाला विरोधी नेत्यांनीही विरोध दर्शवलाय. पायाभूत सुविधांच्या अभावी अनेक मराठी शाळा बंद पडल्यात, याकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सचिन आहिर यांनी लक्ष वेधलंय. तर मराठी शाळा बंद करण्याचा उद्देश नसून त्या वाढवण्यावर आमचा भर असल्याचं संजय शिरसाटांनी म्हटलंय.
6,000पेक्षा जास्त marathi शाळा हे धोक्यात आलेले आहेत, म्हणजे बंद होण्याच्या मार्गावरती आहेत की काय. मी अधिकची त्याची माहिती घेतोय, पण यामध्ये हे सुस्पष्ट आहे की त्याला जिवंत ठेवण्यासाठी त्याला जी लागणारे जो मूलभूत जे पायाभूत सुविधा जी आहेत ते तर राहिलंच बाजूला, पण लोकांना आकर्षित करण्यासाठी काहीच राहिलेलं नाही आहे. आणि या उलट बेकायदेशीर रीती मोठ्या प्रमाणावरती वाढणाऱ्या नागरीकरण आणि शहरीकरणमध्ये प्रायव्हेट शाळांना प्रोत्साहन दिलं जातं आहे.
marathi शाळा बंद करण्याचा आमचा उद्देश नाही. marathi शाळा ह्या वाढल्या पाहिजेत, परंतु काही शाळेमध्ये पटसंख्या जी आहे, मुलं 5, शिक्षक 5, अशा ज्या ज्या ठिकाणची अवस्था आहे त्या शाळा ह्या बंद करून दुसरीकडे मर्ज करण्यात येतात. म्हणून शाळेच्या संख्या जरी कमी दिसत असेल परंतु marathi शाळा बंद करणं हा त्याच्या मागचा हेतू नाही आहे. परंतु शासनाचं अनुदान घेणे किंवा शासनाच्या पैशावर लूटमार करणे हे काही लोकांचा जो धंदा आहे त्याला आम्ही ब्रेक देतो.
सरकारच्या निर्णयावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी देखील टीका केली आहे. नफा तोटा न पाहता एका विद्यार्थ्यासाठी देखील शाळा सुरू ठेवाव्यात अशी मागणी अंबादास दानवेंनी केली आहे.
सगळ्या शिक्षक संघटना, पालकांनी, राजकीय पक्षांनी विरोध केलेला आहे. शाळेच्या पटसंख्येनुसार अशा पद्धतीनं ज्या शाळेतली पटसंख्या कमी आहे आणि मग दोन शेजारच्या किंवा तीन शेजारच्या शाळा मिळून ती पटसंख्या पूर्ण करावी, याचाच अर्थ शाळांची संख्या कमी होईल आणि याचे परिणाम एक मुलगा असला तरी शाळा चालविली पाहिजे.
कारण शिक्षण व्यवस्था ही अशी व्यवस्था आहे की याच्यात नफा तोटा फायदा हा न बघता एक विद्यार्थी जरी त्या शाळेत असला तरी त्याच्यासाठी यंत्रणा सरकारने उभीच ठेवली पाहिजे.
अतिरिक्त शिक्षक समायोजन प्रक्रियेला विरोधकांनी कडाडून विरोध केलाय. शिक्षक आणि पालकांनीही हा निर्णय चुकीचा असल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता राज्य सरकार हा नियम बदलणार का याकडे लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी 24 तास.
महत्वाची बातमी आहे, राज्यातील जवळपास 600 marathi शाळा बंद होण्याची भीती व्यक्त केली जात होती. यावर आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी स्पष्टीकरण दिलंय. राज्यातील एकही marathi शाळा बंद होणार नाही. मराठी शाळांमधील प्रत्येक विद्यार्थ्याची सरकार काळजी घेईल असं ते म्हणाले.
शाळा बंद होणार नाही. एक एक विद्यार्थ्याची त्या ठिकाणी काळजी घेतली जाईल. पाठीमागच्या काळामध्ये जे काही धोरण ठरलेलं आहे त्याप्रमाणे पुढे कार्यवाही आणि मार्गक्रमण केलं जाईल.
18,000 राज्यातल्या कमी पटाच्या शाळांमध्ये 18,000 कंत्राटी शिक्षकांची आता भरती होणार आहे. संच मान्यतेचा 15 मार्च 2024 हा शासन निर्णय उच्च न्यायालयानं मंजूर केलाय. तेव्हा आता जिल्हा परिषदेच्या 10 पेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये एक शिक्षक नेमण्यात येणार आहे, तर 20 पेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये एक कंत्राटी आणि एक नियमित शिक्षक असणार आहे. त्यानुसार राज्यातल्या तब्बल 18,106 शाळांवर कंत्राटी शिक्षकांची भरती होणार आहे.